श्री रोशन शामराव शिवनकर जी ने जो प्रेस कॉन्फ्रेंस लेके मनगढ़ंत जो आरोप लगाए, उसका एक प्रति उत्तर और उसका खंडन और सच्चाई हमारे ग्राम के लोगों तक पहुंचनी चाहिए आप लोगों के माध्यम से, इसलिए ये प्रेस कॉन्फ्रेंस का आयोजन किया गया है.
नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. ग्रामपंचायत सोंदडचे सरपंच हर्ष मोदी यांनी पत्रकार परिषद घेऊन उपसरपंचाने केलेले सर्व आरोप फेटाळून केले खंडन. ग्रामपंचायत सोंदडचे सरपंच हर्ष मोदी यांच्या विरोधात करण्यात आलेले खोटे, दिशाभूल करणारे व राजकीय हेतुपुरस्सर आरोप असल्याचे सांगून सरपंच हर्ष मोदी यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्वच आरोप फेटाळले आहेत. सांगायचे म्हणजे वीस जुलै रोजी शासकीय विश्रामगृह सोंदड येथे सोंदडचे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन सरपंच हर्ष मोदी यांच्यावर विविध आरोप केले होते. घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत स्वतःवरील आरोपाच्या सडेतोड उत्तर देत रोशन शिवणकर यांनी केलेले आरोप केवळ जनतेत संभ्रम निर्माण करण्यासाठी व राजकीय द्वेषातून प्रेरित होते, असा ठाम दावा सरपंच हर्ष विनोदकुमार मोदी यांनी पत्रकार परिषदेत केला. या पत्रकार परिषदेमध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने विविध विकास कामांचे मूळ दस्तावेज, आर्थिक व्यवहाराचे ताळेबंद तसेच कामांची छायाचित्रे आणि संबंधित पुरावे जनतेसमोर मांडण्यात आले. ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीत कोणताही अपारदर्शकपणा नसून सर्व निर्णय ग्रामसभेच्या सहमतीने आणि नियमानुसार घेतले जात असल्याचे सरपंच हर्ष मोदी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या परिषदेमुळे रोशन शिवणकर यांचे आरोप बिनबुडाचे असून त्यांचा आधार फक्त राजकीय लाभ मिळवणे हाच हेतू असल्याचे सरपंच हर्ष मोदी म्हणाले. अनेक ठिकाणी त्यांनी आरोपातील विसंगती दाखवत ग्रामपंचायतीच्या प्रतिनिधींनी वस्तुनिष्ठ स्पष्टीकरण दिले. सांगायचे म्हणजे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी लावलेले सर्वच आरोप हे बिनबुडाचे असून केवळ हेतू पुरस्सर असल्याचे सांगून सरपंच हर्ष मोदी यांनी सर्वच आरोप हे फेटाळून लावले आहे व सर्वच आरोपाचा खंडन केलेले आहे.
उपसरपंचाने केलेले सर्व आरोप हे खोटे असून माझ्यावर राजकीय देशभावनेने लावलेले आरोप आहेत. मी भारतात पहिला व्यक्ती होता जो पाच वर्षाचे पाच उपसरपंच बनवण्याचा संकल्प केला होता. दोन वर्ष आमचे पॅनलचे सरपंच उपसर उपसरपंच झाले. त्यानंतर आमच्या काही चुकीमुळे उपसरपंच विरोधी पक्षाचा झाला आणि उपसरपंच झाल्यानंतर त्या पदाला तो न्याय मिळवून देऊ शकत नाही, म्हणून तो आरोप व्यक्तिगत टीका टिप्पणी करून राहिला. कुठल्याही लोकांच्या फायद्याच्या न करता व्यक्तिगत मुद्द्यावर तो टीका टिप्पणी करून राहिला. आपण त्याच्या विरोधात दोन वेळा मानहानीचा दावा केलेला आहे. एक मुरुम चोरी प्रकरणात त्यांनी खोटे दस्तावेज दाखवून मानहानी आपण केलेली आहे त्याच्याबद्दल, आणि याच्यापूर्वी पण त्याला जी एस टीच्या वेळेस त्याला आपण मानहानीच्या त्याच्यावर दावा ठोकलेला आहे.
याच्यानंतर काय उपाययोजना आणि काय कठोर पाऊल राहणार तुमचे?
शंभर टक्के तुमच्या माध्यमातून सौंदर्यच्या जनतेला आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारच्या अशा व्यक्तिगत खालच्या पातळीच्या राजकारणाच्या लोकांना व्यक्तीला आपण भाव न देता एक गावाचा चांगला विकास सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे म्हणून आपण एकत्र येऊन एक गावाचा चांगला विकास केला पाहिजे. कारण की लोकसहभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीचे कामं होतात आणि यानंतर जर असे जर घड घोषणा घडल्या तर यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि आमच्या तक्रारचा निवारण नाही झाला तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहे.